बुजुर्गांचा आणि हो, खूप जाणकार बुजुर्गांचा काय गेलेली मिळतो. आणि सर, आम्ही सर्व मानवाधिकारचे पदाधिकारी आहोत. मी स्वतः राज्य उपाध्यक्ष आहे, अं, वरिष्ठ उपाध्यक्ष, सर युवा प्रदेश अध्यक्ष आहेत, सर जिल्हाध्यक्ष आहेत डॉक्टर डॉक्टर राजेश महाजन, अं, हे आमचे व्यापारी साहेब आहेत, राजेश शिंदे साहेब व्यापारी ते, यांची चटई फॅक्टरी साखरेचा मोठा उद्योग आहे.
डॉक्टर राजेश राजेश शिंदे साहेब. आणि ADALAT TIMESचे लिंगायत साहेब संपादक आहेत.
ते संपादक स्वतः. सर, आपल्या
बरं.
जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आणि आर टी आय जागरूकता संघटन जे आहे ह्यांनी एक भव्य मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर आयोजित केलेलं आहे. सदरचं शिबिर दिनांक एकोणतीस रोजी एकोणतीस जून रोजी संत बाबा हरदासराम समाज मंदिर सिंधी कॉलनी येथे आयोजित केलेलं आहे. मला वाटतं की आपल्या प्रत्येकालाच काही ना काही थोड्याफार व्याधी असतात, काही आपल्याला माहिती असतात, काही माहिती पण नसतात, तर आपण तपासत नाही किंवा तपासणी करत नाही. त्यामुळे जनतेने जर का या शिबिराचा लाभ घेतला तर नक्कीच आपल्याला काय प्रॉब्लेम्स आहेत वगैरे हे डिटेक्ट पण होऊ शकेल आणि त्याचा काय इलाज आहे हा आयुर्वेदामार्फत यांच्यातर्फे सुचवण्यात येईल. माझी सर्व जनतेला विनंती असेल की आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
Thank you.